भारत हा जगातील फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमी देश आहे आणि आपल्या देशामध्ये स्पेस टेक्नॉलॉजीचा वापर करून रस्ते बनवले जातात.
हमने रोड बनाने में स्पेस टेक्नोलॉजी का उपयोग किया है. स्पेस टेक्नोलॉजी से फोटोग्राफी होती है, मॉनिटरिंग होता है.
पण दुर्दैव हे की हे रोड महिन्याभराच्या आतच पुन्हा पहिल्यासारखे होतात. पुण्यामध्ये 50 वर्ष अगोदर एक असा रस्ता बांधण्यात आला होता जो आजही जशाच तसा आहे आणि या रोडचं नाव आहे जंगली महाराज रोड, ज्याला JM road म्हणूनही ओळखलं जातं. 1972 मध्ये पुण्यामध्ये दुष्काळ पडला, ज्यामुळे पुण्यातील रस्ते खड्डेमय झाले. म्हणून त्यावेळचे स्थायी समिती अध्यक्ष श्रीकांत शिरोळे यांनी रोड बनवण्यासाठी रेकॉन्डो या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिला. 1976 मध्ये हा रोड बनवून कंप्लीट झाला, ज्यामध्ये या पारशी बंधूंनी हॉट मिक्स या टेक्नॉलॉजीचा वापर केला होता. प्लस कंपनीने गॅरंटी सुद्धा दिली होती की जर रोडवर खड्डे पडले तर आम्ही रस्ता फ्रीमध्ये रिपेअर करून देऊ. पण अट अशी होती की रोडवर एकही खडा ठोकायचा नाही आणि रोडवर खोदकाम सुद्धा करायचं नाही.
आज जवळपास 50 वर्ष उलटून गेली, पण हा रोड आजही जशाच तसा आहे.
पण त्यांचं दुर्दैव हे की प्रामाणिकपणे काम केल्यामुळे आणि त्या रोडची गॅरंटी दिल्यामुळे त्या पारशी बंधूंना पुढे कधीच रोडचं काम मिळालं नाही.